नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत ग्रे कलरची रेसिपी. अगदी तंतोतंत ग्रे नाही आहे, बट सिमिलर टू ग्रे आहे. तर ही बटाट्याची भाजी उपवासाची आहे, जी आपण आता नवरात्रीच्या उपवासामध्ये सुद्धा खाऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये मी काय मॅजिकल इन्ग्रेडियंट यूज केला आहे ह्याच्यामध्ये शेंगदाण्याच्या कूटमध्ये, ते तुम्ही पुढे जाऊन बघाच. तर आपण काय केलेलं आहे, सर्वप्रथम तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये जिरं तडतडवलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे. मिरचीचं प्रमाण थोडं कमी टाकलेलं आहे, ते का ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्याच्यानंतर आपण बॉईल केलेले बटाटे थोडेसे मऊ असलेले आपण मिक्स करून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तुम्ही व्हाईट मीठ खात नसाल उपवासाला तर पिंक सॉल्ट यूज करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही साखर टाकायची, थोडंसं असं गोड चव पण खूप अप्रतिम लागते भाजीला. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, दरदर घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजले, त्याच्यानंतर ते सोलून त्याचं कूट बनवलं आहे, पण त्याच्यामध्ये मी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. त्याच्यामुळे भाजीला एक अप्रतिम चव येते. ही एक मॅजिकल टीप आहे, मॅजिकल इन्ग्रेडियंट म्हणू शकतो आपण त्याच्यामधला. आणि व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. ही मिरची कूटमध्ये टाकल्यामुळे भाजीला एक वेगळाच कलर येतो आणि पूर्ण भाजी झाल्यानंतर ती अशी ग्रेइश टाईपसुद्धा दिसते. तुम्ही बघू शकता आत्ताच ती थोडीफार दिसायला लागली आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रॉपर सगळे इन्ग्रेडियंट एकमेकांना लागले गेले पाहिजेत. आणि एक वाफ काढायची आपण झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक मस्तपैकी 5 मिनिटं अशी वाफ काढून घ्यायची आहे बारीक गॅसवर अगदीच. आणि मिक्स करून सर्व करायची आहे आपली बटाट्याची ग्रेइश भाजी. एकदम यम्मी लागते, तुम्ही नक्की करून पहा, अगदी सोपी आहे.